हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर आज एकोणीस फेब्रुवारी शिवजयंती आहे भावा बहिणींना. तर शिवजयंतीच्या आमच्या सगळ्या भावांना आणि बहिणींना हार्दिक हार्दिक आणि लाख लाख शुभेच्छा. आता लय गार लागत होतं का रात्री काय झालं माहितीये का, रातभर लाईटच नव्हती. आईला लावली फिरायला, हे काय रात्रभर नव्हती लाईट. आणि मग लाईट नसल्यामुळं आमचं रात्री काय झालं, आम्ही बाहेरच झोपले होतो सगळे. होय, कसं वाटत होतं बाहेर?
हो, चांगलं वाटत होत.
आणि सकाळी गार लागल्यावर पळाले आहे घरात.
पळाले घरात, लय वारं सुटलं.
<laughs>
म्हणलं लय वारं सुटलंय, आता जाते घरात बाहेर.
आज हा. पी
पूनम झोपलीच होती, मी जाऊन बसली घरात. घरात हिंडत होते हिंडत होते हळूहळू भिताडाला धरून.
हा पिया पण पहाटच येऊन चावी घेऊन गेली.
ती बी घरात जाऊन झोपली.
हम्म. तर आता सकाळचं मस्त असं कवळं ऊन भारी वाटतंय. कव हा कवळ्या उन्हात काय म्हणतात, विटामिन डी ती शरीराला भेटत.
चाललाय प्रयत्न माझ. हा,
कवळ्या उन्हात कवळं ऊन घ्यायचं शरीराला.
खाड्यातनं चालतोय, खाड्यात.
बारक्या बारक्या खड्यावर त्याला खड टोचलं पायाला म्हणजे मग ते हे होतं ना.
हो, रक्तवाहिनी चालू होती रक्त.
हा.
चालते हळूहळू भावा बहिणींनो, काय करायचं आता. मस्त लाज वाटते मला लय काठी घ्यायची.
काठी घ्यायची कशाची लाज आहे,
पण आता काय करायचं,
काठी घ्यायची कशाची लाज. आता वयाच्या मानाने काट्या तर घ्याव्याच लागते त्या.
होता होईल एवढं माझा प्रयत्न चालूच आहे.
हा, करायचं
तर त्यातून परमेश्वर काय करायचं मग.
करायचाच प्रयत्न आणि ती परमेश्वर असत.
पण प्रयत्न केल्याला, माझ्या लेकरांनी प्रयत्न केल्याला वाया जाऊ नाही देवाला, हीच अपेक्षा आहे माझी.
कसं काय वाया जातील,
तेच ना.
चांगली चालणार आता तो. वाया जात नसतं आणि काय नसतं, चलत राहायचं आपला प्रयत्न.
काटेचा सपोर्ट घेऊन घेऊन त्या पायावर दाब देते जरा.
हम्म.
हा, उठली.
कुठलं पूनम हिंडावते मला इथं दारात. हा. कशाचा अजून काय नाही तो एवढं काय पाय दोमाडतोय.
का मस्त असं सकाळचं म्हणजे एकदम सोनेरी ऊन वातावरण.
नाही ग, फोन तर गेली नाही पूनम.
सकाळ सकाळ बाहेर फिरायला मस्त अशी ही आहे.
मला काय म्हणायचंय, ज्यांचं जर माफी करायचं असलं तर करू शकतो आपण. मला चालाया पाहिजे लागतात.
आता बऱ्याच बहिणींचं मला कमेंट होते बरं का, पूनम ताई आम्हाला आहे ना फुलांची झाडं दाखवा.
ती काय खाड्यात पूनम हिंडावते मला चला म्हणते खाड्यातला.
फुलांची झाडं पण तुम्हाला दाखवणार. भांडी हे घासायच्यात अजून.
सात दिवस सात दिवस झाले.
मस्त असे फुलांचे बी झाड आहेत. चांगली फुलं आता गारठ्यामुळे येते ते.
उद्या जाऊन येणार. संपले आज, संपते भीतीच्या बी संपले. आता पाहुण्यांना ते पाकिट टाकावं आणून द्यायचे.
आजच्या पुरते आहेत का?
आजची हाय.
मग उद्या येताना घेऊन येतील.
हा.
दमली.
दमले, दम काढा नाही पाव भावा बहिणींना. पाय पावच म्हणते, पावच तोंडात आला.
पाय पाय पाय
पाय दम काढा ना.
होईल ना. थोडं थोडं
तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादाने व्हाव द्या चांगली मी.
होईल ना,
एवढीच अपेक्षा आहे माझी, दुसरी नाही काय.
होणार, पण दमधीराने होणार.
हम्म. पूनमला म्हणलं की मला चाला हे आल्या तुझ्या तोंडात पेढा घालीन मी.
बरं झालं, मी पण पेढा खाणार.
ती सारखं तिच्या तोंडात हाय होणार आहे तर चांगली होणार.
मग होणारच आहे,
तेवढाच आधार वाटतोय मला भावा बहिणींना.
चांगली होणारच आहे भाऊ बहिणीनं. होय, चांगली होणार आहे म्हणूनच मी म्हणते चांगली होणार आहे.
हे काय कसं फ्रेश वाटतंय का नाही असं, म्हणजे सकाळच्या पारी हिंडायला फिरायला ऊन असं ऊन आता हिंडायला दिवसभर बी कसं फ्रेश वाटतं, असं चिडचिड नाही काय नाही वाटतं का नाही.
हो. मग काय. हो. मग काय. हो. तिथं लय चिडचिड होते, लय उकाडतं गरम नुसतं, मला तर दम निघत नाही अजिबात.
आणि तिला बी बीपीचा त्रास असलेल्या माणसाला त्रास होतो ना उन्हाळ्यात जास्त.
हम्म.
बीपीवाल्या माणसाला घाम फुटतो सारखा. तिला घडीभर लाईट जरी गेली ना तरी तिला घाम फुटाय चालू होतो.
आता रातच्यापासून लाईट गेली तर आता बाहेर झोपलो आपण रात्री.
हम्म.
आता कवा येते लाईट काय माहिती.
आज येईल ना लाईट, काय तर काय घोटाळा असेल लाईटीचा, त्याच्यामुळं घोटाळा आटाळा झाल्यावर येत नाही ना लाईट.
हम्म. हम्म. मग काय.
आणि कसं असं प्रसन्न म्हणजे झाडं झुडपं झाडांची ऊर्जा भेटली पाहिजे आपल्याला.
भारी वाटत.
हा कसं बघ बरं फुलं हिन कशी डोलते ती, इकडं बघ गुलाबाची कशी डोलते ती, तिकडं बघ हा परत तिकडं जास्वंदीची फुलं कशी डोलते ती, भारी वाटतं ना.
हा. हा. मंजूळ हवा सुटली. तिकडं हवा सुद्धा अशी लागत नाही, नुसतं गरम गरम खूप.
हम्म. आणि हे दुखणं व्हायलच आणि त्या त्याच्या उचित व्हायलच,
हम्म. ती व्हायलंच. मग आता कोणचं कोणचं सोसायचं कोणचं बघायचं असं जीवाला झालंय ना.
आणि मग ती माणूस जीवाला त्यागल्यावानी होत, कटाळल्यावानी होत.
हो. असं वाटतं काय करावं आणि काय नाही.
हा त्याच्यामुळं निवांत राहायचं, एक नाही दोन नाही.
हम्म. तसंच केलंय आता.
हा हो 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 पळा पळा पळा. शि आप शिवण्याला नाही लावली, अपूर्वा गेली. हम्म. मला पण तिथं तुला सांगते आई कटतच नाही.
आता नाही कटत पण काय करायचं.
हा कसं आहे, जिथं शांत वातावरण असेल ना तिथं माणसाचं खायला नका का नसाना, हा अन्न पाणी नसलं तरी चालेल, पण माणसाला सुख आणि शांती ह्याची गरज आहे.
चौकून आहे ना. हम्म. मन रमून जात, चांगलं वाटतं. हा. तिथं म्हणजे कसे अरे दादा गेला कुठं की आपलं एकटंच बसायचं, उठायचं, गिनगिन करायचं.
हम्म. हम्म.
कोण ती तिच्या लेकरा बाळांच्यात याडबाल दिली.
हम्म.
मग आता कुठं बोलाय जावं कुठं बसाय जावं असं होतं ना.
मग काय तर.
मग कुणाच्यातच नाही मी जात, घरीच बसायचे.
हम्म. आणि एकटं बसून बसून मग खाली खाली दिमाग शैतान का घर.
विचार वाढत्यात मग. हो.
हा
विचार वाढत्यात की बाबा माझं व्हायचं कसं, मी कसली होते, माझं काय झालं, हीच डोक्यात.
हिथं आल्यापासून आहेत का विचार डोक्यात?
नाही घेत नाही काय विचार आता.
येतच नाही तर चांगल्या ठिकाणी माणसाच्या येतच नाही तर, म्हणजे जिथं मन इरगाळून जातं ना तिथं विचार येतच नाही तर.
येत. हा. हा. खाते पिते आपली लेकरा बाळाच्या ह्याच्यात करमून जात या.
निवांत राहायचं. हम्म.
मस्त आपलं निवांत राहायचं, कोणाची एक नाही आणि दोन नाही.
हम्म.
असं चार वाजता निवांत बाहेर येऊन हिंडायचं फिरायचं, दिवसभर आपलं घरात उन्हात तानाचं बसायचं.
हिंडायचं बसायचं.
हम्म असं करायचं.
तसं ठरवलंय आता.
ती शिवण्याला उठवली का? पिलोर शिवण्या उठलं का? उठव ना तिला. गुलाबाची झाडं आणि फुलांची झाडं आमच्या भावा बहिणींना बघायची होती, दाखवते मी. गुलाबाची झाडं, फुलांची झाडं जवळून दाखवा म्हणून एक म्हणजे मी कमेंट वाचली होती, अं, कोणची कोणत्या तरी ताईने केली होती बरं.
पोरी गेल्या काय?
नाही आहेत का?
पोळ्या का नाही नेल्या? चहा बरोबर खाल्ल्या काय पडल्या
नाही का
पिले शिवने पोळ्या घेऊन जा ना, आम्हाला निघाय काय पडल्या पडल्या बरं. अर्धी अर्ध टोकले अजून, अर्ध टोक घेऊन ये.
असं ना. उठली का शिवण्या? फुलांची झाडं दाखवते भावा बहिणीनं, बाकीचं बघून नंतर ध्यानातनं जाईल परत माझ्या. दाखवायचं तुम्हाला राहायचं तसंच दाखवून दाखवून म्हणते.
हम्म.
<coughs> हो का, हे गुलाबाचं फुलं, ही गुलाबाची फुलं, इकडं गुलाबाचं फुल. <coughs> पाणी नाही दिलं आज, म्हणजे आता झाडांना पाणी द्यावं लागेल लाईट आल्यावर. वारं सुटलंय भर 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 भर. ही मोगऱ्याचं आहे. मोगरा फुल लाग बाई, मोगरा फुल लाग बाई. हो का, लय खमंग सुटलाय वास त्याचा मोगऱ्याचा. त्याला आताशे कळ्या लागायला लागल्यात. आणि हे <coughs> कोंदा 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 हे पण कुंदाच. <coughs> लाईट तरी घडीभर लागल बघ अजून यायला. चला.
रातच्या धरून लाईटीला काय झालं असेल ते बघा.
काहीतरी झाला असेल प्रॉब्लेम लाईटीचा. काय काटा मोडला काय हात?
नाही, ते आहे तिथंच थोडं.
असं.
चालेल.